बदला असा घेतला की ताईचे
तुकडे केले.
ताईची केस कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने
प्रहार केलेला आहे.
माझी मुलगी यशस्वी इतिहास उरणमध्ये निगरून हत्या
झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या
जिहादीने केलेली आहे.
yashashree shinde नवी मुंबईच्या उरण भागात राहणारी ही 22 वर्षाची तरुणी 25 तारखेला गुरुवारी राहत्या घरातून लापता झाली. त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट पण केली, तिचा फोन पण ट्राय केला, त्यानं जिथे जातात तिथे जाऊन शोध पण घेतला, पण ती कुठेही भेटली नाही. त्याच्यानंतर त्यांच्या घरचे आशावर बसले की yashashree shinde हे घरी येईल, पण तब्बल 3 दिवसानंतर घरच्यांना तिचा मृतदेह सापडला आणि तो मृतदेह असा होता की ते बघून तुमच्या पण अंगावरचे काटे उभे होतील. मला ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं की यशस्वी ताईला न्याय भेटला पाहिजे. मित्रांनो, तिचे केस उपसले गेले, तिचे पोटावर लाता मारल्या, तिच्या प्रायव्हेट भागावर पण वार केले. मित्रांनो, अशा अशा ठिकाणी वार केलेत ना, मला सांगायला पण असा एवढा राग येऊ लागलाय ना की तुम्हाला काय सांगू. मित्रांनो, त्या दाऊद शेखला पोलिसाच्या हवाली न करता पब्लिकच्या हवाली केलं पाहिजे आणि जसे आमच्या ताईचे झालेत हाल तसेच त्याचे पण हाल केले पाहिजेत. हे सगळं मित्रांनो आपल्याच पोरींसोबत का होतंय, आपल्याच पोरींसोबत हे लोक असं का करतात, याचा विचार केला पाहिजे सगळ्यांना, आपल्या पोरींना पण आणि आपल्या सगळ्या माणसांना. आणि सगळ्याला एकच सांगणं आहे की सगळेजण एक व्हा, एकत्रित व्हा आणि तसल्या लोकांना शिक्षा घडवली पाहिजे.
मित्रांनो, 2019 मध्ये ह्या दाऊद शेखवर यशस्वी ताईने कंप्लेंट केली होती, कारण की तो तिची छेड काढत होता म्हणून. त्याच्यानंतर 2019चा बदला आत्ता घेतलेला आहे. असल्या लोकांना ना असं पोलीस स्टेशनमध्ये ठेवलंच नाही पाहिजे. असल्या लोकांना ना डायरेक्ट रस्त्यावर देऊन पब्लिकच्या हवाले केलं पाहिजे. मला ना एवढा राग येतो ना, तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, मला ना लई राग येतोय, कारण की आत्ताच 10 ते 15 दिवसाखाली एक ताईचा सेम सीन झाला होता इथे, तो म्हणजे त्या मंदिरामध्ये त्या तिघांनी ताईसोबत बलात्कार केला होता. आणि आज हे दाऊद शेख नावाचा माणूस. मित्रांनो, मला एक गोष्ट समजत नाही, आपल्या महाराष्ट्रातल्या मुली आपल्या महाराष्ट्रातच सुखरूप नाहीत का? मग आम्ही महाराष्ट्र सोडून जायचा का, बाहेर गावी जायचा का? कारण की आमचा महाराष्ट्र सोडून आम्ही बाहेर जाऊन राहायचं का? म्हणजे त्या लोकांना आम्ही एंट्री द्यायची का? असं नाही मित्रांनो. आता किती दिवस सहन करणार हेच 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 हेच? मित्रांनो, आता सहन नाही करायचं, आता जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. मित्रांनो, त्याने केलंय ना तर त्याला पण तसंच उत्तर भेटलं पाहिजे, कारण त्याच्या पण प्रायव्हेट पार्टवरच मारलं पाहिजे आणि त्याला पण मारलं पाहिजे. मित्रांनो, माझं तर एकच म्हणणं आहे, पोलीसमध्ये ह्याला देऊ नका, डायरेक्ट पब्लिकच्या हवाले करा.
मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे. माझा व्हिडिओ छोटासा होता, कारण की मला ना एवढा राग येतो ना त्याच्यावर, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.